बदलत्या ऋतुमानानुसार येणाऱ्या आजारांचा धोका लहान मुलांसह मोठ्यांनाही असतो त्यामुळे मुलांसोबतच वयोवृद्धांच्या देखील आरोग्याची खबरदारी घेणे आवश्यक आहे पावसाचे गहाण पाणी किंवा डबक्यामध्ये साचलेले पाणी हे डेंग्यूचे मच्छर जंतू आणि किटाणूंचे प्रजनन केंद्र बनू शकते मुले किंवा वयोवृद्ध व्यक्तींना मच्छर चावल्यास मलेरिया आणि डेंग्यूसारखे आजार होऊ शकतात पावसाच्या पाण्यासोबत दूषित पाणी इतर जलसाठ्यांमध्ये मिसळून पिण्याचे पाणी दूषित होऊ शकते ज्यामुळे गॅस्ट्रो इंटस्टॅनल इन्फेक्शन डायरिया होण्याचा धोका संभवतो तापमानातील चढ उतार आणि ओसर हवा लहान मुलांसाठी व वयोवृद्ध नागरिकांसाठी हानिकारक ठरू शकते ज्यामुळे नाक आणि घशासंबंधित संक्रमण होऊ शकते अशातून बचाव करण्याकरिता घेण्याची काळजी तज्ज्ञ डॉक्टरांनी दिली असून आमच्या प्रतिनिधींनी याबाबत घेतलेला आढावा नमस्कार, हो। नमस्कार।, नमस्कार।, नमस्कार। पहिले तुमचं नाव सांगा मी डॉक्टर सर हे जे बदलतं ऋतुमान आहेत उन्हाळ्यानंतर लगेच पावसाळा कधी ऊन पडतं कधी पाऊस पडतं तर यामध्ये रुग्णांची म्हणजे बाल रोग जे आहेत त्यांची काळजी कशाप्रकारे घ्यायला पाहिजे एक आपण सांगाल तर अशा बदलत्या वातावरणामध्ये मुख्यतः दूषित पाण्यामुळं होणारे जे आजार आहेत ते जास्त बळावतात आणि विशेष करून लहान मुलं त्याचं जास्त बळी पडतात तर यामध्ये डायरिया कॉलरा डिसेंट्री यासारखे आजार होतात तर यासाठी एक साधी सोपी सिंपल पद्धत म्हणजे प्रत्येक वेळेस पा पिण्याचं पाणी उकळून घ्यावं आणि लहान मुलांना शक्यतो बाहेरचं पाणी प्यायला देऊ नये आणि तसंच बाहेरचं हातगाडीवरचं किंवा दूषितणं या वातावरणामध्ये खायचं टाळावं यामुळे आपण कॉलरा डिसेंट्रीसारख्या आजारांपासून संरक्षण देऊ शकतो लहान मुलांना या व्यतिरिक्त प्रवासादरम्यान असेल किंवा इतरत्र काय काळजी घ्यायला पाहिजे तसंही आता या वातावरणामध्ये सर्दी खोकला ताप हे आजार बळावतात कारण वातावरण बदलल्यामुळे व्हायरल इन्फेक्शनचे चान्सेस जास्त असतात आणि त्यामध्ये लहान मुलं जास्त ससेप्टेबल असतात कारण त्यांची प्रतिकारशक्ती थोडी कमी असते तर अशा वेळेस आपण शक्यतो बाहेरचे प्रवास टाळावे सोशल डिस्टन्सिंग ठेवावं एक कारण एकमेकांपासून हा आजार दुसऱ्याला होतो कारण हे सगळे रेस्पिरेटरी इन्फेक्शन्स आहेत सर्दी खोकला म्हणजे श्वसन नलिकेचे इन्फेक्शन असल्यामुळे एकमेकाच्या तोंडावर खोकलल्याने एकमेकाचा रुमाल वापरल्याने हे इन्फेक्शन एकमेकांना होऊ शकतात तर शक्यतो अशा गोष्टी टाळाव्यात प्रवासात करायचं अनवायडेबल असेल तर आपलं स्वतःचे पिण्याचं पाणी घरून घेऊन जावं आणि शक्य तेवढी स्वच्छतेची काळजी घ्यावी धन्यवाद सर डॉक्टर साहेब आता जो ऋतुमांमध्ये मोठ्या प्रमाणात बदल झालेला आहे तर या ऋतुमानामध्ये साधारणत काय आजार संभवतात आणि कशाप्रकारे काळजी घ्यायला पाहिजे नमस्कार मी डॉक्टर गौरव महाते आता असं आहे की उन्हाळा निघालेला आहे आणि पावसाळ्याची सुरुवात असल्यामुळे सगळ्यात पहिले पावसाळ्यामध्ये होणारे काही आजार आहेत त्याच्यामध्ये महत्त्वाचे आजार म्हणजे डेंगू मलेरिया टायफॉईड डायरिया हे जे चार आजार आहेत हे सगळ्यात महत्त्वाचे आजार आहे जे पावसाळ्याच्या स्टार्टिंगपासून पाव पावसाळ्याच्या संपेपर्यंत राहतात त्याच्यामध्ये डेंगू आणि मलेरिया हे जे आजार आहेत हे सगळ्यात महत्त्वाचा जे आहे, आहे मच्छरांमुळे पसरतात तर आपल्या जवळपास जे आता पाणीचा साठा होतो म्हणजे पाऊस आल्यानंतर जे जवळपास ड्रम आहे घराच्या जवळ असलेले किंवा काही गटारं आहे तिथे जो पाणीचा साठा होतो त्याच्यामध्ये डेंगू आणि मलेरियाचे मच्छर जे आहे ते वाढत असतात तर त्याच्यासाठी उपाययोजना म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट मच्छरांसाठी असलेला शिडकाव करणं आवश्यक आहे दुसरी गोष्ट पर्सनल म्हणजे स्वतःच्या काळजीसाठी असं आहे की तुम्ही मच्छरदारीचा उपयोग करू शकता ओडोमास मार्केटमध्ये येते त्याचा त्याचा उपयोग करू शकता आणि पाणी साठा जिथे असतो तिथे आजूबाजूला जे आहे त्या हिशोबाने तिथे छिडकाव वगैरे केल्यास डेंगू आणि मलेरियापासून बचाव होऊ शकतो त्याच्यानंतर येणारा आधार म्हणजे असतो टायफॉईड टायफॉईड सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पसरतो एक जर अन्न जे आपण खातो रोड साईडला जे अन्न म्हणजे आता गाड्या वगैरे लागतात आपण बाहेरून काही खातो किंवा पाणी जे आहे ते जर दूषित असलं दोघांपैकी काही तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला आजार होतो म्हणजे तो टायफॉईड तर आता जे आहे पुढचे चार महिने कमीत कमी, -कमी सगळ्यांनी पाणी जे आहे उकळलेलं ते पाणी थंड करून प्यायचं तर जेणेकरून टायफॉईडपासून आपला बचाव होऊ शकतो मग याच्यानंतर हे जे झाले हे चार आजार झाले त्याच्यानंतर येणारा आजार सगळ्यात पहिला म्हणजे वयोवृद्धांसाठी येणारा आजार म्हणजे सगळ्यात पहिले सीओपीडी क्रोनिक ऑब्स्ट्रक्टिव्ह पल्मोनरी डिसीज किंवा दमा ज्या वयोवृद्धांना दमाचा आजार आहे आता मौसम बदलल्यावर जे जा आहे वातावरण आता उन्हाळ्यामधून आपण पावसाळ्याकडे आणि त्याच्यानंतर हिवाळ्याकडे चाललो आहे तर त्यांच्यासाठी पुढच्या आठ महिने म्हणजे जे आहे त्यांना दम जे घडतं तर थंडीपासून किंवा शर्दीपासून आपण जे म्हणतो त्याचा बचाव करणं आवश्यक आहे त्याच्यासाठी मोजे घालणे जर जा जास्त पाऊस असतात जास्त थंडी वगैरे असते तर त्यावेळेला त्यावेळेला जे आहे मफलर वगैरे जर त्यांनी यूज केलं तर ते जेणेकरून जे आहे त्यांचा दमापासून जो आहे बचाव होऊ शकतो आणि ज्यांना दमाचा आजार असतो ते सहसा वर्षभर औषध न घेता चार महिने हिवाळ्याचे किंवा पावसाळ्याचे औषध घेत असतात तर जर अधामधात त्यांना दम लागलं तर त्यांनी जे औषध सुरू आहेत ते घ्यायचे किंवा त्वरितच डॉक्टरांना डॉक्टरांशी संपर्क साधा सर या व्यतिरिक्त या ऋतूमध्ये काय काळजी घ्या मला पाहिजे महत्त्वाचं म्हणजे जे ज्या ऋतूमध्ये होणारे आजार आहेत त्यापैकी जे आहे सगळ्यात महत्त्वाचे आजार म्हणजे डेंग्यू मलेरिया आणि टायफॉईड या तिन्ही आजारामध्ये सगळ्यात महत्त्वाचे सारखे लक्षणं जर आढळून येतात ते आहे थंडी वाजून ताप सहसा हा ताप जो आहे तो संध्याकाळच्या वेळे वेळेला चार ते पाच वाजताच्या नंतर थंडी वाजून येतात अशा प्रकारे कोणालाही लक्षणं जाणवल्यास जवळच्या आपल्या हॉस्पिटलमध्ये किंवा जवळच्या आपल्या गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूटला वगैरे भेट देऊन तिथे जे आहे आवश्यक त्या रक्त तपासण्या करून घेणे गरजेचं आहे जेणेकरून हे आजार वाढण्याच्या अगोदर आपल्याला पहिलेच माहीत पडतात किंवा डेंग्यू आहे टायफॉईड आहे की जे आहे आणि त्या हिशोबाने मग आपला उपचार जे आहे तीन ते पाच दिवसामध्ये कंप्लीट होऊ शकतो धन्यवाद जागर जनस्थानसाठी प्रतीक कुर्हेकर अकोला